नमस्कार, मुंबईला चाललोय. हे बघा, महाराष्ट्रातले एक अ, सुप्रसिद्ध आणि नंबर एक चे टॉपचे सुप्रसिद्ध सुट्टी मेकर तुषार साबळे आपल्या सोबत आहे. नमस्कार तुषार सर.
नमस्कार.
आणि त्याच्यासोबत आहेत हा बघा लाला. वडिलांना परत बोलावला म्हणून परत माघारी चाललाय, नाहीतर विचार होता मुंबईला जायचा, पण शेवटी बघा काय इच्छा असून चालत नाही, घरच्यांची पण इच्छा लागते आणि त्याला आता वाटतच माघारी आम्ही सोडायला चाललोय. बघा, मुंबईला आपली आज शर्यत आहे उद्या. आजच चाललोय आपण. अं, सुंदरला घेऊन येतोय. सर्जा पण येतोय का नाही ते उद्या कळेल, पण अं, आज तर चाललोय, मुंबईला चाललोय. आणि खऱ्या अर्थानं आपली बिनजोड जमलेली आहे वरदान पन्नास पन्नास याच्यावर आणि खूप अं, मजा येणार आहे बिनजोडला, कारण यावेळेस आपण सगळं नियोजन करूनच चाललेलो आहे. मागच्या वेळेस जशी आपली शर्यतीला उशीर झाला तशा पद्धतीचा उशीर काय होणार नाही, कारण आपण सगळ्या व्यवस्थित पैरे बेरे करून चालू आहे, त्याच्यामुळे लवकरच शर्यत होणार आहे. दुसरी पण आपली शर्यत होऊ शकते, मथुर मेहबूब किंवा मथुरभर दुसरा कोणता बैल आहे त्याच्यावर पण आपली शर्यत होण्याची शक्यता आहे. कारण आपली ही जर शर्यत लवकर झाली तर दुसरी पण शर्यत आपण धरणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील सर्व प्रेमींना आपली विनंती आहे की देसाई अड्ड्यावरती या, तुम्हाला दोन्ही शर्यती पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हरण्या आणि बकासुर ही सुद्धा प्रेक्षणीय शर्यत होणार आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की हरण्यावर कोण पळणार आणि बकासूरवर कोण पळणार, तर माझा अंदाज सांगतोय. तर माझा अंदाज असा आहे की हरण्यावर घरनिकीचा राजा किंवा मेहबूब पळू शकतो किंवा उंबारलीचा वजीर पळू शकतो. म्हणजे या तीन पायऱ्यापैकी एक हरण्यासोबत पळू शकतो. आणि बकासूर सोबत कोण पळू शकतो, तर बकासूर सोबत फक्त दोनच बैल मला वाटतात जी पळू शकतात. त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर येईल अं, दैवत गोवेकर यांचा फाजीलराव आणि अं, दुसरा एम एम नाना यांचा राजा. या दोन बैलांपैकी एक बैल बकासूर सोबत पळू शकतो. त्याच्यामुळं अं, खूप प्रेक्षणीय अशी लढत होईल. बकासूर हरण्या मथुरवाल्यांची, अं, राहुलबाईंची आणि आपली शर्यत होण्याची शक्यता आहे. अजून तर आपण काही शर्यत जमवली नाही, मात्र अड्ड्यात गेल्यानंतर विचार करू. जर आपल्या सुंदरची पहिली शर्यत लवकर झाली तर दुसरी शर्यत पण आपण करण्याच्या विचारात आहोत. आणि त्या दृष्टीनं थोडीशी अजून मोर्चे बांधणी चालू आहे, कारण बिनजोड म्हटलं की मुंबईमध्ये पैरे करताना लय अडचण येते. हा म्हणतोय मी ह्याच्या विरोधात बैल देत नाही, यांचे आणि आमचे चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळं ग- आपण आपल्या सर्वसामान्य लोकांना या बिनजोडची तशी जास्त माहिती नाही. आपण कसं तीन फेऱ्यांच्या शर्यती खेळणारी लोक, त्याच्यामुळे इकडं थोडंसं नियोजन वेगळं आहे, काही गोष्टी इथं वेगळ्या आहेत, त्याच्यामुळं मजा वाटते. बघूया, कारण दोन वेळेस तर इतका बेकार अनुभव आलेला आहे गाडी चालवते, त्याच्यामुळे थोडंसं आमचे अं, साबळे साहेब कशी गाडी चालवतात बघा. मी भिलो आता तर, कारण माणूसच आडवा आला होता. तर बघा, तर नीट गाडी चालवा साबळे साहेब. बघा सुट्टी मेकर आहेत. काय वाटतंय उद्याच्या बिनजोड बाबत साबळे साहेब, काय होईल, कशी होईल बिनजोड?
काय बिनजोड चांगलीच होईल, नशिबात असेल तीच होणार, त्याच्या पलीकडे काय होणार आहे.
काय क- याच्यापूर्वी कधी मुंबईला गेलाय तुम्ही आणि काय?
गेलोय ना मुंबईला, सव्वीस जानेवारीचा एकही अड्डा नाही सोडलेला.
या
तसं काय यावेळेस बी चाललोय.
यावेळेस ही काय लालाला घरनं बोलवलंय, घरच्यांना बोलावलंय, रडतोय माग, त्याची इच्छा त्याची इच्छा आहे.
रडतो नाही, इच्छा नाही. खोंड घेतलाय नवीन, तो आणाय जायचंय सर, दुसरा विषय काय नाही, तसा विषय नाही.
नाही नाही तसं काय नाही, तसं नाही. मुंबईला यायची इच्छा आहे की नाही फक्त?
मुंबई नाही इच्छा आहे, तुम्ही मला येत नव्हतो, तुम्ही एक बळच गाडीत टाकून आणले आणि आता थांबलोय आपण इथं.
काय काय वाटतंय साबळे साहेब, यांच्या डोळ्यात अश्रू दिसतात का नाही तुम्हाला?
कसं कसं असं
नाही, आसुरचं नाही काय, त्याला बोलावलं होतं घरी पण अं, तरी पण म्हणलं आपण चला.
हं.
त्याला आता परत आता काही लगेच सोडायचं माघारी.
पण मग आता काय नाही, पप्पाचा फोन आला की चाललाय बरं काय ह्यो.
पप्पांना तर द्यावं लागतं ना, दुसरं कोणाचं नाही ऐकलं तरी पप्पांचं ऐकायला लागतं.
देवाला नाही, सगळ्यात महत्वाचा पप्पा आहे.
हा
पप्पा सगळ्यात महत्वाचा आहे. पप्पापेक्षा काही महत्वाचा नसतो. सगळ्यात महत्वाचा आपला बाप आहे. बाप खुश तर आपण खुश. तर चला मग आनंदानं हे चाललंय सगळं चेष्टा मस्करीत. सर्वांनी उद्या देसाई अड्ड्यावरती या. तो बघा किती नाराज झालाय बघा, तरी नाराज झालाय, नाराज झालाय.
नाही ना, आवाज झालं
चालतंय ठीक. काय साहेब साहेब वाटतंय नाही चेहऱ्याकडे बघा ना,
नाही ना, तसाच चेहरा असतो, नाराज
काय असं चेहरा असतो करायचं.
तसाच चेहरा असतो. चला ठीक आहे, भेटूया.
नाही होत का.